की आता तुमच्या लागवडीचं अंतर किती आहे, लागवडीचं अंतर किती हा तुमचं अंतर जे काय आहे त्या हिशोबाने आपण ठरवायचं की खड्डा घ्यायचा की चर मारायचा.
किती ठेवायचं,
आता ही आमची 5 बाय 12ची लागवड आहे. आम्ही काय केलं, त्याला पूर्ण चर घेतले. चर घेताना पाईपलाईन घेतल्यासारखं माती बाहेर नाही टाकायची, फक्त माती शिफ्ट करत भुसभुस भुसभुस ह्याकडून त्याकडं पूर्ण माती भुसभुशीत केली आपण त्याची आणि मग वरली लागवड केली. आता बरेच जण काय म्हणतात, जर जमीन तुमची चांगली आहे, 2-3 फुटापर्यंत माती आहे, नॉर्मल कवळा मुरुम आणि माती मिक्स, 1-1.5 फूट मातीच आहे आणि खाली कवळा मुरुम आहे, तर त्यावेळेस तुम्हाला चर घ्यायची गरज नाही. आता चर आणि खड्डा या दोन्हीतला फरक मग जर म्हणलं आपण समजा आता खुर्चीत बसलोय, खुर्चीला साईड टेकला असते, आपल्या इकडे तिकडे सरा येत नाही. ती जर आपण बाकडावर बसलो आपल्या कम्फर्टनुसार इकडे तिकडे आपण सरू शकतो. तसं झाडाचं आहे, आपण जेव्हा झाडाला खड्डा काढून देतोय 2 बाय 2चा, मग झाडा सांगतोय ही तुझा खड्डा आहे, ह्यात तू वाढ. आणि जर चर काढतो तर ह्यातली मुळी दोन्ही साईडला कमीत कमी दोन्ही साईडला झाड
त्याला वाढायला मर्यादा नाही.
हा मर्यादा नाही, वाढू शकतं. किंवा दोन झाडांमध्ये आपलं पाणी पडणार आहे, खत पडणार आहे, ते लागू पडेल. त्यामुळे चर चांगली जर खड्डा चांगला ते तुम्ही ठरवायचं. आता तुमची लागवड आहे 10 बाय 15वर, आता माझी 5 फुटावर आहे.
आता चर काढले नाही ती साधारण किती खोल असावी?
चर 2.5-3 फूट आपण देखील चांगले, काय अडचण नाही, फक्त शिफ्ट करता येते माती, हात घालून माती बाहेर नाही काढायची. पहिले 1-2 बकेट माती समजा एक चर घ्यायला लागलोय, इथली माती मी 2 बकेट बाहेर टाकणार आणि परत पुढची माती नुसतं मागं वळत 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 पुढे जाणार. हा मग 2, 2.5-3 फुटापर्यंत असलं तरी चांगलं. चर कुठं घ्यायची कंपल्सरी, जर तुमचं मुरमाड जमीन आहे, डोंगराळ जमीन आहे, तिथं खड निघतं, दगड निघते, त्यावेळेस तुम्ही शिफ्ट करणं सगळ्यात चांगलं आहे. झाड लावायला काही एवढं खोऱ्याने जर उकडलं किंवा नांगरात तास घातलं तरी तुम्ही झाड लावू शकता, पण पुढं पुढं झाडानं कसं वाढायचं? हा तुमची जमीन हलकी आहे, साधेचा माती आणि कवळ्या मुरमाचे, तुम्हाला नाही घेतलं चालतं. काय करायचं, सिंगल पलटी नांगर, मोठा नांगर किती 57 असतो, किती असतो पलटी, मोठी पलटी नाही, सिंगल पलटी चांगला 1-1.5 फूट कमीत कमी 1.5 फूट तर खाली जातो. यानं सगळं रान नांगरून घ्यायचं, एकदा रोटर मारायचा आणि मग एकदा प्लेन झालं तुमची दोन ओळीमधलं जे अंतर आहे 12, 14, 15 जे काय ते असे तास मारायचे ह्याकडून त्याकडं आणि मग त्यात लागवड करायची.
रोपण करायचं.
हा आता खड्ड्यात झालं, खड्डा काढा किंवा चर काढा. ज्यांची लागवड 10 बाय 10 किंवा 15 बाय, आता शासन सांगते 15 बाय 15 लागवड करा. अगोदर सांगतो एकरात 40 झाडं, म्हणजे एका गुंठ्यात एक असायचं, 33 बाय 33, 40 बाय 40.
एका गुंठ्यात एक, होय, एका गुंठ्यात एक.
आता 15 बाय 15 आहे शासन, म्हणजे 5 बाय 5 मीटर योजना आहे. तुम्ही जर समजा तुमची जमीन कमी आहे तर अल्पभूधारकसाठी पण स्कीम आहे, फळबाग योजना, भाऊसाहेब फुंडकर योजना आहे किंवा
MRGS मधनं
MRGS Mahatma Gandhi ग्रामीण रोजगार ते पण आहे योजना. त्यात तुम्हाला खड्ड्याचे पैसे मिळतात, ड्रीपचे पैसे मिळतात, लागवडीचे पैसे मिळतात, लागवडीच्या खताचे पैसे मिळतात, रोपाचे पैसे मिळतात.
लावायला देखभालचं मिळतं
पैसे मिळत असताना तुम्हाला 50%, 30% आणि 20% असं 3 वर्षात पैसे मिळतात.
3 वर्ष.
ऑनलाईन महाडीबीटी ला अर्ज करायचा, तर तुमचं 7/12/8 आधार कार्ड आणि तेवढं लागतं आणि फोटो आणि एक सही. रजिस्ट्रेशन करायचं, अर्ज करायचा. अर्ज केला की तुम्हाला एक 8, 10, 15 दिवसात लॉटरी सिस्टम असते ती. तुम्हाला मेसेज येतो की या या स्कीमसाठी तुमची निवड झाली असून 7 दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपलोड करा. मग ते डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे. डॉक्युमेंट अपलोड केले की तुमचेच गावचे जे कृषी सेवक, कृषी सहाय्यक ते असतील ते तुमच्या शेतात येतील, तुमच्या शेताचा जिओ टॅगिंगने फोटो घेतील आणि त्यानंतर मग तुमचे डॉक्युमेंट अपलोड केले की डॉक्युमेंट व्हेरीफाय होतो, तुम्हाला पूर्वसंमती मिळते आणि मग तुम्ही इथनं पुढं लागवड चालू झाली. तुम्ही जर 5 एकरापेक्षा कमी क्षेत्र असेल तर अल्पभूधारकमध्ये बसता, त्यांना अनुदान जास्त आहे. जमीन जास्त असेल त्यांना पण आहे, फक्त रोपाच मिळतं. मग जे तुमचे गावचे किंवा तालुक्याचे कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी कोण असतील त्यांना भेटा, त्यांना विचारा आपल्याकडे स्कीम कोणती चालू आहे, त्यानुसार अर्ज त्याला करा. हाय तर का सोडायचं, आपल्यासाठी जायचं. हॅलो हॅलो, हां खाली बागेत आलो. किती जण आहे आपण?
31, 32 जण.
31, 35. हां हां. तर ऑनलाईन अर्ज करा. आहे आपल्यासाठी शासनाने स्कीम दिली आहे, त्याचा फायदा आपण घ्यायला काय अडचण नाही.
बरोबर.
आणि त्याला तुम्हाला काय लागतं, शासनमान्य नर्सरीतली रोपाचं बिल लागतं जे तुम्हाला अपलोड करायचं असतं नंतर.
बरोबर.
त्या गोष्टी तुम्हाला साहेबांनी सांगतील किंवा काय काय आलं आपल्या ह्याच्यावर पण आहे. आपला यूट्यूब चॅनल आहे, आता सगळ्याला कोणाला माहीत नसेल, शेतकरी मित्र सुरज आवताडे यूट्यूबला तुम्ही बऱ्यापैकी सगळं बघत असाल.
आम्ही ते ह्याच्यावरच बघितलं आता आणि आम्ही ॲड्रेस हुडकत आलो.
बघूनच ते इकडं आलो.
हां,
तुमच्या नवरी.
तुम्ही मग आम्हाला फोन कराल तेव्हा तुम्ही फोन उचलला ना.
कसं ते सारखे फोन चालू असते अननोन नंबर, मग सगळे उचलणं होत नाही फोन.
आम्ही विचार चालू हवेनं, विचार
हां हां
विचार चालू आम्ही
चालू.
हां, मला आला एक दोघांचा फोन आला, बाबा असं तुझ्याकडे गाडी यायला गेली. मग त्याच्यावर आपण सगळी माहिती दिली, ते खड्ड्याची म्हणा, लागवडीची म्हणा, कलम कसं बनवायचं किंवा ज्या स्कीम आहे त्या स्कीमला अर्ज कसा करायचा, शेततळ्याचा अर्ज असेल किंवा अजून बाकी कसे आहे ते आहेत आपल्या चॅनल तुम्हाला निवांत बघायला मिळतील. शेतकरी मित्र सुरज आवताडे यूट्यूबला टाकायचं, आपलं सगळं 700-750 व्हिडिओ आहेत. आता ही मुद्द्यावर आपण लागवड आणि तुमचं जर 15-15 असेल तर चर मारण्यात काय अर्थ नाही. मग एक झाड इथं आहे, एक झाड आणि एक झाड त्याच्यापेक्षा लांब आहे, मग चर मारून उपयोग नाही.
मला सांगा, तुमच्या अनुभवानुसार योग्य अंतर किती असावं?
मग त्या ठिकाणी नाही सांगतो की त्याच्यावर जाऊ आपण आता.
हां,
तर खड्डा मग 3 बाय 3 घ्या, जेवढा मोठा घेता येईल तेवढा घ्या, माती काय बाहेर काढू नका. बऱ्याच वेळा कसं असते, वर एक 1.5 फूट माती चांगली असते, खाली मुरुम असतो. त्यावेळेस काय करायचं, वरची एक 1.5 फुटाची माती एका साईड टाकायची काढून, खड्डे काढत असताना, आणि खालची जी माती आहे ती एकतर भुसभुशीत करा किंवा ती काढून वर टाका आणि वरच्या थराची माती खाली टाकून ती त्याच्यावर टाकून द्या.
बरोबर.
बरं सर, पालक.
हां, तसं पण जमते, किंवा नुसती खालची भुसभुशीत करून माती वरून टाकून दिली पण चालते.
फेरपालक.
हे झालं खड्डे. आता लागवडीची खतं आली. लागवड करताना सगळ्यात चांगलं खत शेणखत, ते कुजलेलं असलं तर सगळ्यात चांगलं, आणि जर ओलं टाकलं तर सगळ्यात घातक. कशासाठी? हुमणी वाळीसाठी. कारण ज्यावेळेस तुम्ही झाड लावता कुठलंही, लहान बॅग असते, लहान मुळे थोड्या मुळे असते, हुमणी लागली का
गेलं.
मुळं खाल्ल्या झाड गेलं. मग बरेच जण म्हणजे आम्ही लागवड केली आणि मरलं, त्याला एक तर पाण्यात ताण बसणे किंवा हुम लागणे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे शेणखत सगळ्यात चांगलं. लागवड करायला म्हटलं की 2 महिने अगोदर आणून शेणखत ठेवायचं, किंवा तुमचं शेणखत असेल, घरचं उकरड असेल, गोधन पावडर मिळते, गोधन 2 किलोचा पुडा असतो, ती काय करायचं एक दिवस भिजत ठेवायचं 200 लिटर पाण्यात, एक दिवस 2 किलो गुळासोबत, आणि ती पाणी परत सगळ्यात शेणखताच्या ढिगाऱ्यावर थोडं थोडं होल करून सोडून द्यायचं आणि काहीच करायचं नाही. महिना दीड महिन्यात बऱ्यापैकी कुजतं. किंवा सरळ ऑनलाईन तुम्हाला वेस्ट डिकम्पोजर बारकी डबी मिळते, 20-30 रुपयाला डबी असते, ती डबी जर तुम्ही आणली, ती डबी आणि 1-2 किलो गुळ एका ड्रममध्ये भिजत ठेवायचा एक 50 लिटर पाण्यात, त्या संग 1-2 किलो गुळ टाका, त्याचं 1-2-3 दिवस राहिलं त्यात परत अजून पाणी वाढवा, म्हणजे 1-200 लिटर ड्रम भरा.
ठीक आहे, काय मिळते
आणि ते जर वेळ मिळाला मग तेच रोज एकदा हलवायचं, वेळ मिळाला तर एकदा हलवा, सावलीत ठेवा, आणि एकदा तयार झालं 200 लिटर, मग जसं आपण दही खाताना चमच्यावर काढून बाकी दही खातो त्या पद्धतीने ते वेस्ट डिकम्पोजर 20-30 लिटर काढून ठेवायचं, बाकी सगळं सोडून द्यायचं. मग ते मग उकळण्यात सोडा किंवा झाडा बुडात सोडा, आणि परत त्या 20-30 जी ठेवलेलं असतं 20-30 लिटरमध्ये त्यात फक्त गुळ आणि पाणी टाकायचं.
आहे परत 200 लिटर. ती श्रीगिरी मठावर माहिती दिली ती आम्हाला.
हां, त्याला आपला एक व्हिडिओ आहे 10-12 मिनिटाचा कसं बनवायचं आपण बनवताना एक व्हिडिओ, तो पण तुम्ही बघा.
10 लिटर ठेवलं तरी पण चालते.
वेस्ट डिकम्पोजर सगळ्यात स्वस्त, बाकी काहीच खर्च नाही. तुम्ही जर आमचं आता दुकान, आता माझं दुकान आहे, अजून दुकान असतं सगळं, दुकानात गेला आम्हाला शेणखत कुजवायचं आहे, मग तिथे ते 300-400 रुपयाचा एक पुडा देते. आता जसं मी तुम्हाला पुडा सांगितलं ते 600 रुपयेवाला, ती एकदाच वापरायचं आहे. पण ते वेस्ट डिकम्पोजर आणलं तर तुम्हाला ते कायम खर्च काय, फक्त गुळाचाच खर्च.
हो, काय
ती गुळ आणताना पण खराब गुळ आणायचा ह्याचा, हां, म्हणजे 60-70 रुपये मध्ये तुमचं काम भागते.
खराब गोळा नाही.
शेणखत सगळ्यात महत्त्वाचं, शेणखत टाकलं त्यात सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं, लिंबोळ खत चांगलं, आणि बाकी काही NPK micro थोडंफार टाकलं चालतंय. शेणखत टाकलं तर तुम्ही जे थायमेट म्हणतो, थायमेट, फोरेट, रिजेंट, क्लोरोजेंट, ग्रॅन्युलमधलं कीटकनाशक असते ते थोडं चिमटभर झाडाच्या शेजारी टाकायचं.
कीटकनाशक
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे जी खूप आता गरज आहे शेतकऱ्यांना, आता मागच्या एक 15 दिवसात आपले इस्रायलचे एक शेतकरी आले आपल्या प्लॉट, तिकडे एक प्लॉट आहे आपला त्या नर्सरीच्या पाठीमागे, तिथं आपण त्यांना बोललो होतं. तर लागवड अंतर काय असावं, तुम्ही आता युट्यूबला बरेच जण बघत असाल, इस्रायल पद्धत, जनवर पद्धत किंवा असं सांगितलं जाते पद्धती, ज्यामध्ये तुम्हाला अंतर सांगते 3x7 वर, 3x10 वर, 3x12 वर, 3x15 वर, 4x12, 5x10, 5x12 असं बऱ्याच अंतर सांगितलं जातं. आता यात तरकारी पिके कोण कोण करतात, वांगे मिरचीवर कोण लावतं का? किती वांग्या झाड किती फुटावर लावतं?
4 फुटा.
4 फूट, 4 बाय 3, 4 बाय 3,
2 वळीच्यामध्ये 4 फूट आणि 2 झाडामध्ये
2.5-3 फूट.
8 फूट.
वांग्यात झाड तुम्ही लावताय 2.5-3 फुटावर, मग आंब्यात झाड 3 फुटावर लावल्यावर काय होईल? कोण
स्पर्धा होणार, स्पर्धा.
योग्य आहे का तुम्ही ठरवायचा?
होय, योग्य नाही,
वांग्यात झाड तुम्ही लावताय किती वर? 2 आणि 2.5-3 फुटावर लावताय, 2 वळीमध्ये 4 फूट अंतर लावताय, आणि तुम्ही जर आंबा 3x7 वर लावला, 3 आणि 4 आणि 5 फुटावर लावला,
गर्दी होणार, सूर्यप्रकाश मिळणार नाही.
कारण हे काय तुमचं तरकारी पीक नाही, 6 महिने वर्षात निघणार आहे.
होय, नाही.
हे तुमचं 10, 15, 20, 30 तुम्ही जेवढं सांभाळाल तेवढं राहणार आहे. मग लागवड अंतर काय पाहिजे ते तुम्ही ठरवायचं. झाडाला श्वास तर घेता आला पाहिजे.
मग हा विषय नर्सरीवाल्याचा आमचा काय फायदा, आम्ही तुम्हाला सांगणार 3 बाय 12 लागवड करा, एका एकरात 1200 झाडं बसतात.
तुमच्याकडे काय झाडं उचल उचल तेवढी बरी.
3 वर्षात, 3 वर्षानंतर, आता ही 2 वर्षात आहेत, अजून 3 वर्षात झाडं मोठी होतील आणि त्याला एक 5 किलो माल म्हणजे एक 20 आंबे, मग बरोबर ना, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, कमीत कमी एक 50 रुपये फांद्या. मग 50 नाही 25 फांद्याला एक एक आंबा जरी लागला तर माझा 5 किलो हिथं माल झाला, मग तुम्हाला पटणारच आहे ते. आता जर मी तुम्हाला सांगितलं ह्याला एक पुढच्या वर्षी एक 5 किलो आंबा लागेल, मग 20-25 आंबे लागला काय अडचण नाही.
एका आंब्याला 50 करा.
मग काय सांगणार, एकरी 1200 बसलेत, 12 25 60, 6 टन माल होतोय आणि दर 100 150 200 राहू द्या, मी सांगणार 50 रुपये. मग काय सांगणार, पहिल्याच वर्षी तुम्हाला 3-3.5 लाख रुपये मिळतील.
नाही,
जे शेतकरी आहेत त्यांना माहीत असतं काय असते, पण जे व्यावसायिक आहेत, जे नोकरदार आहेत, त्यांचा शेतीचा कधी संबंध आला नाही.
संपर्कच नसतो,
ते काय करतात, कॅल्क्युलेशन, एकरी एवढं एवढं झाडं बसतात, एवढं हा 3 लाख चालेल चला, हे असं होत नसते.
अनुभव नसतोय, बरोबर.
त्याच बागेत बघितलं तर हे झाड लहान आहे, हे नंतर आता मोडल्यामुळे नंतर लावले, हे बऱ्यापैकी एकसारखे आहेत, पण सगळ्या झाडाला मी 5 नाही 10 किलो पण माल लागेल, काय झाडाला 15 किलो माल लागेल, काय झाडाला लागणार पण नाही. त्यामुळे ती प्रॅक्टिकली शक्य होत नाही. त्यामुळे लागवड अंतर आता ही मी जरी 5 फुटावर केली असेल, मी कुणालाही 5 फूट सांगत नाही.
नाही नाही,
आपण जे पहिले 15 बाय 15 करत होतो, 2 वळीमध्ये समजा एखादी एकरच असेल, कमीत कमी 7 फूट सांगतो मी. आपल्याला कसं आहे, जे आहे हाय डेन्सिटी किंवा घन पद्धत लागवड आहे, त्यामध्ये तुम्हाला झाडं जास्त बसवायचेत, पण जास्त बसवायला पण आपण लिमिट काय तर ठेवलं पाहिजे, बरोबर आहे का? आणि ज्या जेवढी झाडं मोठी होतील, आता तुम्ही तिकडे मोठी झाडं दिसते तुम्हाला, त्याची कधीच आजपर्यंत छाटणी हा प्रकार त्याला कधी केलं नाही. आमच्या वडिलांनी जे लावले ते तसेच आहेत, छाटणी हा प्रकार नाही, म्हणून ती झाडं मोठी झाली. झाडं मोठी झाली का उत्पन्न जास्त मिळतं, सत्य आहे. पण ते आंबा तुम्ही कधी आहे का कोणाची बाग?
बाग कोणाची नाही.
बांधाची लागवड आहे.
आम्ही केली आहे ग्रामपंचायतीत, तेच तुम्हाला मी दाखवायला लागलोय.
बरं, आता मला सांगा किती वर्षाचे आहेत?
एक 350 झाडं लावलेत. आता 3 वर्ष झालेत लावून.
बरं बरं, आपण त्याच्यावर लक्षात राहू बोलू आपण, लिंक तुटल. तर झाडं अशी मोठी झाली, मोठा आंबा कोकणात तुम्ही तुमच्याच भागात अशी मोठी झाडं आहेत, रस्त्यानं बांधा नाही, माल भरपूर निघतो. कधी शेंडाला माल लागतो का? खालून एक 30, 60-70% झाडांना शेंडाला कधी माल लागत नाही. माल कसं काढता तुम्ही ते?
ते शिंकाळी शिंकाळी वापरून हा हा
ते त्यानं काढता, बरोबर आहे का? आणि व्यापारी कधी माल काढताना तुम्ही बघितले का?
नाही बघायला.
तुम्ही ज्यावेळेस त्याने काढता ते जेलण्यानं किंवा अजून कशाने काढता, त्यावेळेस काय देठाचे तुटतो, काय देठ तुटतो, त्या आंब्यावर सगळा रुची घेतो, बरोबर आहे का? व्यापारी जर कधी माल काढताना तुम्ही बघितलं, देठासहित आंबे काढतात, देठा आंब्यामागे एवढा देठ सगळा ठेवतात, खाली घेतात, आणि मग आंब्यावर जेवढा बारीक देठ असतो तेवढा ठेवून आंबा पॅकिंग केला जातो. तुम्ही ज्यावेळेस आंबा देठासहित काय म्हणजे देठ तुटतो तुमचा, त्यातनं रुची बाहेर येतो, रुची बाहेर आला का आंबा तो व्यवस्थित पिकत नाही, आणि त्याच्यात देठ आहे तिथं तुम्हाला काळा डाग पडतो, तर आंबा खराब होतो. अगोदर आपण आंबा काढताना काय करायचो, 1-2 आंबा पिकलेलं पाखराने खाल्लेलं किंवा पाट लागलेलं पडलं की आपण सगळं झाड उतरवत होतो, त्यात आपलं 40% आंबा खराब होत होता. आता ती सिस्टीम कोण, आता शेतकरी सगळे शहाणे झाले, आता पाड आलेलं तेवढा आंबा काढायचा, मग ती 2 3 4 टप्प्यात आपण आंबा काढतो, एकदम काढत नाही आता पहिल्यासारखं. तर जेवढं ते तुमचं झाड मोठं होईल, उत्पन्न जास्त देतं मान्य आहे, त्याला कालावधी पण तेवढा लागतो, पण त्याला फवारणी करता येत नाही. आंबा मेन पिकात तुम्ही ऐकलं असेल, आंबा आलाय, मोहर भरपूर आलाय, पण आंबा लागला नाही, आंबा पांढरा पडला, हे मोहर सगळा पांढरा पडला किंवा गळून गेलं. कशामुळे होतं?
त्यामुळे पण जात.
एक तर धुकं, धुकं म्हणजे त्याला बुरशी लागते, भुरी म्हणतो आपण त्याला.
बुरशीला.
मोहर जो पांढरा पडतो त्याला भुरी म्हणतो आपण. भुरी आली का त्याला फवारणी गरजेचं आहे. एवढं मोठं झालं आपल्याला फवारणी शक्य होतंय का? त्यानंतर तुडतुड असते, तुडतुड असते, किड उडते बघा ते बारीक बारीक,
हा.
बारीक असतात.
ते तुडतुड समजा झाड मोठं आहे, माझा स्प्रे वर जात नाही, माझा इथपर्यंत स्प्रे जातोय, तिथला तुडतुडा की स्प्रे मला उडून वर बसतोय, परत खाली येतोय. म्हणजे कीड नियंत्रण आपल्याला त्यात करता येत नाही. मला आंबा काढायचे, आंबा कसं काढणार मी वरचं? नाही. मग ह्या ज्या मोठी झाडं होती त्यात ह्या अडचणी आहेत, त्यासाठी आपल्याला हाईट झाडाच्या 8-10 फुटापर्यंत ठेवायची, वर ठेवायची नाही. त्यामुळे तुम्ही हाय डेन्सिटी केली, झाडं वर जाऊ द्यायचं नाही. आता जर तुम्ही झाडं बघितली, इकडे बघा, वरनं झाड सगळं मोकळं आहे, आत फांदी केवढी आहे कुठली, आपल्या झाड वर न्यायचं नाही, झाड पसरायचं साईडला. किंवा तुम्ही आता बरेच ही गोल झाड दिसते तुम्हाला बांधायला, तिथे ज्यावेळेस आपल्या ह्या प्लॉटमध्ये डाळिंब होतं, बायकांना आंबे खायला देतात डाळिंब लावताना, मग त्याने खाल्लेली कुई तिथं पुरली, ती झाड दिसायला एकदम चांगलं दिसते, पण त्याला आतल्या साईडला कधीच आंबे लागणार नाहीत, कारण ह्याची कधी छाटणी घेत नाही, काय नाही, झाड एकदम डेरेदार झाले.
होय, मस्त दिसतंय.
का आतनं आंबे लागत नाहीत? आत सूर्यप्रकाश जात नाही. झाडाला सगळ्यात महत्त्वाचं लागतं तुमचं सूर्यप्रकाश आणि हवा.
सूर्यप्रकाश जात नाही.
तुम्ही औषध जरी बुडवून ठेवलं तर काय उपयोग नाही, सूर्यप्रकाश असेल तर प्रकाश संश्लेषण क्रिया
बरोबर.
बरोबर.
चांगली होईल, झाड अन्नद्रव्य बनवेल, झाड घेईल. मग त्याला काय करायचं, ही करतोची व्याप जी आपण छाटणी देतो ती फक्त झाडाला सूर्यप्रकाश मिळावा म्हणून आपण छाटणी करतोय. मग त्यामुळे आपण लोकांना सांगतो 7 फुटावर लागवड करावी, ज्याचं क्षेत्र कमी आहे, आणि 2 ओळीमध्ये किमान अंतर 12 ठेवावं, 12 ठेवा, 14 ठेवा, अतिशय चांगलं. 2 एकर 3 एकर जर असेल तर शक्यतो 12 ठेवू नका, कमीत कमी 14-15 अंतर ठेवा.
काय
म्हणजे आणि त्यात लागवड कशी करायची, आणि 2 ओळीमध्ये कमीत कमी 7 फूट. आम्ही जरी 5 केलं, आमची नर्सरी असली तर आम्ही कुठल्याही शेतकऱ्याला आजपर्यंत 5 फुटावर लागवड करा म्हणून सांगितलं नाही आणि रोपं पण दिली नाही तशी.
7 फूट पाहिजे.
योग्य अंतर आहे म्हणजे 15 बाय 7
कमीत कमी 7, तुम्ही
कमीत कमी.
कमीत कमी 7, 10,
7 ठेवा, 8 ठेवा, 10 ठेवा,
वाढील तर
10,
तुमची इच्छा, वाढू तर चालतं,
चालेल. हां
10च्या पुढे, 10च्या पुढे झालं.
7च्या खाली येऊ नका.
हां, ठीक आहे.
हा.
3, 4, 5 जे आहेत आम्ही लावलेलं,
हो.
झाड आता ह्यांचं तिकडं वाढणार नाही, इकडं वाढणार, त्या झाडाला झाड टच
आता हे आपलं 1,500 प्लॉट आहे, हे 1,500 प्लॉट आहे, तिकडे 2,000चा प्लॉट आहे, असं लांब एक सलग असा. पण आम्ही कोणाला 5 फुटं सांगत नाही आणि लावू पण नाही. हा बाबा तुम्हाला क्षेत्र कमी आहे, आम्हाला एक 10 गुंठ लावायचं आहे, ठीक आहे, एवढं काय अडचण येत नाही. पण जर मोठं क्षेत्र असेल, आता इस्रायलच्या नावाखाली आपण लावा लागलोय जवळ अंतर, मग त्या शास्त्रज्ञाने त्यांना विचारलं की तुमच्याकडे बाबा अंतर काय असते, तर त्यांनी सांगितलं 3 बाय 5 मीटर, म्हणजे 10 बाय 15 त्यांनी त्यांच्यातलं योग्य अंतर सांगितलं.
बरोबर.
काही जण शेतकरी आहेत स्टँडर्ड अंतर 10 बाय 15 सांगितलं त्यांनी, त्यांच्यात काही जण शेतकरी आहेत ज्यांना खूप शेती कमी आहे ते लावते 3, 4, 5 फुटावर, पण शक्यतो ते असं आयडियल नाही ते. त्या हिशोबाने अंतर मिनिमम 7 फुटा, 7 फुटापेक्षा जास्त ठेवा 2 झाडामध्ये आणि 2 ओळीमध्ये कमीत कमी 12 पाहिजे, 12पेक्षा तुम्ही 14, 14, 15 ठेवलेलं योग्य.
15 योग्य योग्य.
खड्ड्यात झालं. अजून एक प्रश्न विचारता, व्हरायटी कुठली लावायची? व्हरायटी अशी लावायची, आपण आता प्लॉट लावतोय, बांधाव लावत नाही. ज्यावेळेस बांधाव लावतो, घराशेजारी लावतो, त्यावेळेस खायसाठी लावतो, त्यावेळेस तुम्ही हौसन लावा. पण ज्यावेळेस प्लॉट लावतो त्यावेळेस बाजारात काय विकतं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
बाजारात ज्या व्हरायटीला मागणी आहे ती व्हरायटी लावा. आता सध्या जर विचार केला आपण तर हापूस तुमच्या भागात किंवा तिथून तुमच्या पुढे कोकण भागात हापूसला एक मागणी आहे. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त म्हणलं तरी ऑल ओव्हर महाराष्ट्र म्हणलं तरी केसरला, केसरचा एक्सपोर्टला पण चालतो, लोकलला चालतो. म्हणजे एखाद्या भिकाऱ्यापासून अंबानीपर्यंत केशर आंबा खाल्ला जातो. त्यामुळं हा आपण खाऊन जरी उरला तरी विकला पाहिजे.
सर्वांना आवडतो.
आता आमच्या जे आता आंध्रावाली रोप बऱ्याच जणांनी घेतली असतील,
आमच्या तरी आंध्रवादी आहेत.
हा आलेत. मला मागच्या 15 दिवसात फोन पण आलता, असे झाडं घेतले त्याला काय करू काय नाही.
सुरुवातीला 4-5 तार आल्यावर 4-5 फक्त पिकले, नंतर पूर्ण सगळे किडले.
केशर म्हणून देतात ते. आधी मधला जो प्लॉट आहे का, आता यात आम्ही मध्ये आधी नंतर लावलेत काय, ही मोठी मोठी झाडं दिसतात, येते तुम्हाला अल्बम दाखवतात, तुमच्याकडे बुकिंगला पैसे घेत नाहीत.
होय होय त्यांचं
ते काय करतात नाव, हा तो आंबा किती आणि अल्बम एकदम खतरनाक असतात ते. मग आम्हाला आंब्याचे 2 द्या, लिंबाचे 2 द्या, चिकूचे 10 द्या, नारळाचे 15 द्या.
होय मेच्या मला वाटतं एप्रिल मे मध्ये त्यांचा फेरा चालू असतो.
हा एप्रिल मे मध्ये येतात मोकळं.
होय चालू असतात.
आणि असं पाऊस पडला का डायरेक्ट गाडी रिवर्स लावतात आणि बिल दाखवतात.
होय.
हे तसा आम्ही प्लॉट एक घेतला होता, केसर म्हणून दिला, एक एक त्यात केसर निघाला नाही, कारण त्यांना काय फिरत फिरच देते
नाही. होय व्यवसाय थोडं
देणं घेणं नाही तिथे, धंदा करायचा.
बऱ्याच ठिकाणी. हा 250-300 रुपये रोप देतात.
थोडं रोपं फक्त विकायचं.
आणि आपलं तुम्हाला काय लागतंय, पोच पाहिजे शेतकऱ्याला. आता मला बऱ्यापैकी फोन येतात मला, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं, कर्नाटक, नेपाळी इकडून पण येतात फोन. तर विजय आता ना अमरावतीला पण आपले बरेच प्लॉट झालेत, अमरावतीला, नागपूरला, नांदेडला, बुलढाण्याला भरपूर झालेत. तर काही लोक फोन केला, खूप लांब आहे आंबा, तुम्हाला कमीत कमी 15, 20, 30 वर्षांनी एकदाच लावायचा आहे. आणि तुम्ही जर खूप लांब आहे म्हणून जर कुठं गेला नाही, माहिती गेला, तर तुमची 20-30 वर्ष फसला. मग तिथं आज तुम्हाला 1 वर्ष जाणार आहे.
होय एकदा प्लॉट चुकला की चुकलाच.
आज समजा तुम्ही कोल्हापूर इथे यायचं म्हणलं, गाडी करून 2-4 हजार रुपये जाईल डिझेलला. ही जर तुम्हाला कोणतं पोच देतं म्हणून तुम्ही घेतलं आणि परत प्रॉब्लेम तुमचं 20-30 वर्ष जोपर्यंत बाग आहे तोपर्यंत तुमचं नुकसान आहे.
नुकसानच, प्रत्येक नुकसानच.
आता आमच्यात काय बदामचे खूप जास्त आहेत, बाकी मग तोतापुरी आहे, लंगडा आहे, बरेच 4-5 व्हरायटी दिले, ते व्यापारी कुठलाच घेत नाही. ते नाकी नऊ इथं जातं आम्हाला इथल्या लोकलला खपवायला. हां बदाम आंबा घेतात, बदामला आपला हायेस्ट रेट आपल्याला 35 रुपये मिळाला आहे, ह्या वर्षी 22 रुपयाने दिला आहे, 22 रुपये किलोनं बदामला. मग काय करायचं आहे? तसंच व्हरायटी निवडताना बाजारात काय जी काय चांगलं विक्री केली जाते त्या हिशोबानं लागवड करायची. आणि सध्या आपल्या मार्केटमध्ये केशर म्हटलं तर खूप चांगला चालू आहे. केशरमध्ये पण 2 प्रकार आहेत, जम्बो केशर आणि रेग्युलर केशर. जो आता गुजरात साईडची येते जम्बो केशर, ज्याचं 600, 700, 800 ग्रॅम साईज होते, ती एक्सपोर्टला चालत नाही. तुम्ही जर एक्सपोर्टचं विचारलं तर 3 ते 3.5 किलो त्यांचा बॉक्स, म्हणजे एक स्टँडर्ड माप असते बॉक्सचं, त्यात त्यांना 12 नग बसवायचे असते. मग तुमचं जे 600-700 ग्रॅमचं फळ असेल तर ते 12 नगात 3-3.5 किलो होत नाही. त्यांना आयडियल 250 ग्रॅमच्या आसपासचं फळ एकदम चांगलं त्यांना.
जम्बोने कुठला म्हणला?
जम्बो आणि रेग्युलर आपला साधा केशर हां आपल्याकडे तर. हां तर व्हरायटी निवडतो
करायला कुठला साधा केशर परवडतो का मग ते जम्बो साधा?
साधा एक्सपोर्टला तर मग एक्सपोर्टला 150 असेल तर लोकलला
हा.
सगळीकडे थोडक्यात सगळीकडे विक्री जातो.
तुम्हाला 100ला भेटणार माल माल तुम्हाला निघतोय.
हा, सगळीकडे चालतोय ते.
तुम्हाला लोकल विक्री करायची ना मग जम्बो लावा, टनेजच्या बाबतीत जास्त निघते पण
किलोवर द्यायचा तर त्याची साईज कमीच पाहिजे किलोवरच तर ते केशर किलोवर
हा तरी व्यापार घेते तसं
लोकलला विकला पाहिजे.
मोठा आंबा किलोवर.
हा, लोकल चांगला पाहिजे.
जम्बो मोठा आंबा जर लोकलला विकाय गेलो तर पाच रेट.
नाही, लोकलला विकतोय की पण एक्सपोर्टला जात
हा.
हा, एक्सपोर्टला गेला.
नाही आणि एक्सपोर्टला रेट चांगला असतात, असा राहतो विषय.
बरोबर. हा, बरोबर.
आता झालं विषय व्हरायटीचा झाला, खड्डे किंवा चर्च झाला, रोपात झाला, लागवडीचं अंतर झालं.
रोगराई.
अंतर झालं.
आता लागवड अंतर झालं, लागवडी दिशा काय असावी,
हां,
हां
झाड लावताना लागवडी दिशा काय असावी, ही आमची पूर्व आहे, पूर्व पश्चिम आहे.
हो, बरोबर.
हां
आता आम्ही दक्षिण उत्तर प्लॉट केलाय, म्हणजे दोन ओळीतलं अंतर जे आहे मोठं
हां,
हां
मोठं अंतर जे आहे ते आम्ही पूर्व पश्चिम ठेवलंय.
हां
ते का आता समजा हे झाड आहे किंवा तुम्ही आता असं लाईन उभं राहिले, इकडून पूर्व आहे, सकाळी ऊन पडलं का ह्यांच्या अंगावर पडणार, ह्यांची सावली त्यांच्यावर, त्यांची सावली अशी पडत राहणार, ह्यांच्या अंगावर ऊन पडणार आहे का नाही.
हां.
ज्यावेळेस सूर्य इथं वर जाईल त्यावेळेस त्यांच्या फक्त पडणार आहे.
मध्यावर मध्यावर येईल तेव्हा
आणि ही जर माझा सूर्य पूर्व इकडं असेल आणि तुमची दक्षिण उत्तर लागवड असेल, आता बघा तुमच्या सगळ्यावर ऊन पडते, दुपारी डोक्यावर पडते, संध्याकाळी मागणं पडते.